बेसिक डिफरन्स काय वाटतं?
काय नाही, काय नाही, मी तुम्हाला सांगितलं चालणार व्हरायटी.
आता नवीन आहे थोडीशी, पहिल्यांदा माहीत होस्तोवर किंवा काय कसं ह्यांना मग थोडं पलीकडे काय लायलपूर करायला लावलं होतं आणि परत कुंदन केलंय. त्याच्यानंतर मग थोडी लावून बघा म्हणलं, एक 2-3 बेडांमध्ये लावा. साईडला लावलं, कडल लावलं, पाणी नाही भेटलं, न्यूट्रिएंट नाही भेटलं, काय प्रॉब्लेम आला की म्हणून काय म्हणतात याला, नाही नाही हे खराबच झाले मग किंवा कडल कडचे बेड.
हो, उद्या जरी कटिंग झालाय माल, समजा मी घेऊन दुसरा कोणी व्यापारी येऊन, ही जर मला कटिंग झाला आणि त्या जर या पर्याला भाऊ हे कळलं नाही लायलपूर आहे का काय तुमच्या व्हरायटी नाव आहे क्राऊन, ही जर गाडीत गेलं आणि पुढे मार्केटला जर गेलं ती गाडी लायलपूर म्हणून खाली होणार, त्याला क्राऊन म्हणून माहिती होणार.
हा हा, क्राऊन क्राऊन. हा मग लायलपूर म्हणत की म्हणजे ओळखूच येत नाही
ह्यासाठी तुम्हाला मार्केटला जाऊन सांगायला लागणार ही क्राऊन आहे म्हणून, त्या तुम्हाला मार्केटला लॉन्चिंग करावं लागेल.
हा मग मार्केटला तयारी करावं लागेल त्यासाठी बॅनर बाजी.
जर तुम्ही लॉन्चिंग नाही केलं तर तुमचं असं होणार ही लायलपूरच आहे.
हा बरोबर आहे की. हा आणि हे वेगळं बनवतं करताना आपण वेगळी हार्वेस्टिंग करू याची आणि सोबत मग त्याने सांगितलं बाबा हे लायलपूर सारखंच आहे.
म्हणजे तुमचं कंपनी थोडं बॉक्स फिक्स टाका, आम्ही भरताना बॉक्स पॅकिंग करून कुठल्या आमच्या मार्केटला चाललंय तुमच्या लेबल सहित पाठवून देऊ क्राऊन आहे म्हणून.
हा चालेल ना.
तुमचं कोण कंपनी प्रतिनिधी तिथं पाठवा, त्याचं लॉन्चिंग करा तिथं जाऊन.
हा बरोबर आहे ना. तसं झालं काय होतं की त्या लोकांपर्यंत ती व्हरायटी पोहोचल्या जाते जो खाणारा मार्ग आहे.
नाही नाही, आम्हाला मार्केटमधून फोन येणार अरे क्राऊनचा प्लॉट आहे का, आता नावाने लायलपूर म्हणून सांगते आम्हाला, कुंदन आहे का म्हणून सांगते ती, तसं आम्हाला क्राऊन आहे का म्हणून सांगितलं पाहिजे ना.
हा बरोबर आहे ना. हा बरोबर आहे ना. आणि बघा ना ते फळ तोडा सहजासहजी
मग आम्ही शेतकऱ्याला सांगणार बाबा क्राऊन आहे, क्राऊन लावा.
हे जर तुटलं गेलं ना फळ तर हे जर नेटिंग भरपूर आहे. आताच नेटिंग अजून 4-5 दिवस टाइम आहे, 5 दिवसात अजून नेटिंग पण आहे. मॅग्नेशियमचा स्प्रे घ्या, मॅग्नेशियमच्या स्प्रेने अजून जास्त नेटिंग आहे कच्च्या कडेला.
नाही आता हे कच्च्या कटिंगला तर मला तयार आहे बरं का आम्हाला, हे आता कच्च्या कटिंगला तयार आहे, त्याची काय अडचण नाही.
हा हा
ही आउट सीझन आहे ना, त्यामुळे नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण काय अडचण नाही.
आणि आता लायलपूर आहे ना शेजारी, लायलपूरला पण कमीच नेटिंग दिसते, जास्त नेटिंग कुंदनला बी.
या टायमात कोणतरी बी लावा हो, नेट बी असं येणार आहे दादा.
हा आता हे बघा, ह्याच जे आहे ना थोडस भाग आहे ना, हा पूर्ण छोटा भाग आहे. ह्या देठाच्या कडेने पूर्ण छोटा असल्यामुळे ना जरी समजा फळी पक्व झालं फळ तरी एवढंच उचललं जातं, त्यामुळे जास्त फंगसचा वगैरे अटॅक होत नाही.
एवढं एवढं
हेच मेन रिझन आहे. मग कुठल्याही व्हरायटी बाकीचे असेल तर मग जास्त मोठा असतो तेवढा अटॅक जास्त होतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टीने व्हरायटी असं पिकलं तरी असं देठाला धरलं तरी तुटत नाही. आणि मार्केटला लांबला पाठवायला पण लूज माल ज्यावेळेस जातो ना 10 टन 8-9 टन त्यावेळेस पण व्हरायटी चांगली आहे. आता कच्चा कटिंग तर लूजच जात असणार आहे, लूजच जात असणार
आपलं लुच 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 काम म्हणून सगळं कच्च्या कटिंग काम म्हणून तयार माल एक भरत नाही.
खरबूज मध्ये.
हा हा, आणि आपलं लोडिंग लय मोठं, 8-8, 10-10 गाड्या लोडिंग असतं.
आणि तुमचं नाव सांगा पूर्ण, मोबाईल नंबर सांगा. चालेल.
सतीश चौधरी परांड्याचाच आहे, 9623415868.
चालेल. म्हणजे जरी कुणाला लागणार असेल तरी त्यांनी संपर्क केला बाबा माल आता इथून पुढे बऱ्यापैकी. आता इथून पुढे तुमच्या एरियात किती प्रमाणात खरबूज राहते?
खरबूज आमच्या इकडे खाली पुरवडे बाजूला पिंपळखोट्याला भरपूर लागवड चालू आहे, कमीत कमी तिथं 200-300 एकर लागवड झाली.
बरं, तुम्ही पण रिकमेंड करा आता ही व्हरायटी ना जर नवीन लागवड करणार असेल लोक तर की बाबा.
नाही नाही, 100% का तर मी तुम्हाला आल्या आल्या माल बघितलं बघितलं म्हणलं ही मार्केटला चालणारी व्हरायटी.
हा नेटिंग महत्वाचं आहे, साईज पण आता 2-2 2.5-2.5 किलो साईज झाली.
म्हणजे आता फक्त आता तुम्हाला एकच महत्वाचं जेव्हा तुम्ही मार्केटला सांगता ही क्राऊन आहे म्हणून, आम्ही जर म्हणाल लायलपूर आहे लायलपूर म्हणून विकतायच काय अडचण नाही.
हा बरोबर आहे, आपण कळू हळूहळू. नाही चालेल, तीनच व्हरायटी झाल्यात ना, लायलपूर आणि हेच जास्त चाललंय, कुंदन लायलपूरच मार्केटला लिडिंगची व्हरायटी.
हा.
आता ही सुद्धा त्या पंक्तीत बसणारी व्हरायटी त्याच्या, म्हणजे काय उठणारी व्हरायटी नाहीये, म्हणजे त्याच्या आउट होणार नाहीये, ते लायलपूर आणि कुंदनच्या तोडीस तोड बसून जाणार आहे.
नाही नाही, काहीच अडचण नाही, काही.
कारण आजपर्यंत
ही जे आता क्रॅकिंग आहे ही वातावरणामुळे ह्याचा काहीच नाही प्रॉब्लेम.
हा काय नाही विषय, चांगलं फळ आणि घट्ट आहे. आता कापून चाकू आणलाय का? दाखव. आता त्यांनीच कापा, तुमच्यानीच कापा. हा ते जोरा पकव झालं कापायचं.
नाही नाही, तेच कापा, तेच कापा. आडवं आडवं कापा, हा आडवं.
आडवं खाली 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 अंगाला लागेल खाली.
हो चालतंय का कटिंग अशी?
म्हणजे आतला गर सुद्धा त्याचा लक्षात घ्या, हा जो गर आहे ना, हा गर ही बघा, ही छोटी जागा आहे, बरोबर आहे.
हो, काय नाही काय नाही.
जास्तीत जास्त मोठा गर आहे हा, म्हणजे जास्त मोठा गर आहे, आतली जागा म्हणजे वजनदार फळ निघणार आहे, जास्तीत जास्त वजन निघू शकतो त्याच्यामध्ये.
जास्त मोठा घर आहे. या कटिंगलाच माल चालतो आपल्याला.
भरीव आहे एकदम.
1.75 किलो.
फळ एकदम पूर्ण असं भरीव आहे.
हा म्हणजे ओव्हर साईज झाली थोडी, <laughs> राहण्याच तेवढं ताकद नाही, भरलेलं बेसललं वगैरे भरपूर.
मार्केट
हा थोडंसं आता ह्या ऑड सीझनला असल्यामुळे त्याची साईज जास्त पण होऊ शकते, बंपर साईज झाली थोडक्यात. बंपर साईज ह्या दिवसात होते म्हणजे उन्हाळ्यात तर चांगला निघेल माल प्रोडक्शन. तुमच्या अंदाजे एकरी किती निघेल माल, अंदाज एक वैयक्तिक माल बघून?
हे प्लॉट थोडा हे झालेला आहे ना.
पावसात सापडलेला आहे.
हा, त्यांना सांगितलं मी शेतकऱ्याला एवढा एवढा निघन माल म्हणून.
किती अंदाजे एकरी तुमचा?
अंदाजे 12 टन तर आरामात निघालाच पाहिजे.
किती एकर आहे?
कमीत कमी 12 टन पहिली कटिंग, नंतर पाठीमाग काय राहील 1-2 टन राहणार ना.
माग राहणार की.
गुड यायला थोडा टाइम आहे अजून ह्याला.
45 टन तर आरामात एक नंबर आहे.
4 एकरात चांगली आतली जागा असल्यामुळे तुम्हाला प्रोडक्शन देऊन देईन जास्त, की साल जाड आहे म्हणजे घर जाड आहे जास्त.
नाही नाही, मार्केटला चालणार व्हरायटी, काहीच आहे अडचण नाही ह्याला. ते दुसऱ्या व्हरायटीला जे मार्केटचं जे अपदाव लागतंय कंपनीला, ते तुम्हाला अपदाची गरज नाही.
हा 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 नाही, प्रोडक्ट दिसला की चालून जाते, लय एवढा विशेष त्याला लय कष्ट घ्यायची गरज नाही
हा बाबा, एक क्राऊन सांगितलं आणि लायलपूर सांगितलं आणि आम्ही म्हणणार क्राऊन लायलपूर एकच आहे, भरा, काय अडचण नाही असं.
समजा. तुम्ही चांगल्या रेटने घ्या फक्त, म्हणजे एकदा व्हरायटी उचलल्या गेली की काय अडचण येत नाही, जास्तीत जास्त रेट शेतकऱ्याला भेटला की उचलून जाते, मग शेतकरी हाऊसून सांगते बाकीच्यांना.
हा नाही, चांगली रोगाला कमी बळी पडलं, उत्पादन जास्त, शेतकऱ्याला काय अडचण आहे.
ते तर आहेच.
शेतकऱ्याला कुठून तरी कुठल्या कंपनीत बी बी असून द्या, आवरेज जास्त येणं महत्वाचं.
हा उत्पन्न कमीत कमी हा
हा, टनेज जास्त आणि बाकीचं रोगाला कमी असेल काय अडचण
हा, मार्केटचं रेट कमी होते ना जास्त होते ना, हे भाव वेगळा आहे. फक्त रोग कमी आणि आवरेज जास्त.
आता मध्ये मध्ये कमी होतं मार्केट, आता 20 प्लस गेले मार्केट, 20च्या आतच होतं मार्केट, परत वाढलंय आता मार्केट, अजून बी आता वाढेल नंतर न गणपती उठल्यावर का
त्यांना मग आता 25 रुपये मागितले की मी,
25 रुपयाने बघा, 25 रुपयाने जागेवर माल मागितलेला आहे,
25 रुपये आजची कटिंग त्यांना सांगितलंय. तरी बी अजून म्हणले संध्याकाळपर्यंत, तरी बी संध्याकाळपर्यंत सांगितलं अजून 1-2 रुपये मागं पुढं काहीतरी होऊ शकतं.
हे चांगल्या रेटने मागितला, 25 म्हणजे खूप झालं. ह्या कंडिशन जागा
आमचं फायनल झालेलं नाही अजून.
फायनल नाही झालं.
एक खड्डा तुम्ही सगळा माल नेऊ शकता का? म्हणजे एक
हो, एक कट्या, एक कट्या पेमेंट आमचं काटा पेमेंट असतंय.
हा बरोबर आहे ना,
रिलेशन आमचं किती असलं घरचं तरी पेमेंट काटा पेमेंट होणार कुणाचं बी.
नाही नाही तेच महत्वाचं आहे. चालेल मग, thank you.
चल येऊ आम्ही.
होय, फोन करतो.